लातूरमध्ये आयकर अधिकाऱ्याची मुलाकडून हत्या, छोट्याशा कारणावरून वाद अन सगळं संपलं. आयकर विभागात अधिकारी असलेल्या वडिलांचा त्यांच्या मुलानं चाकून भोसकून खून केल्याची घटना समोर आली आहे. ही धक्कादायक घटना लातूर शहराजवळील खोपेगाव परिसरात घडली आहे. कृष्णकुमार सन्मुखराव असं मृत अधिकाऱ्याचं नाव आहे. ही घटना 3 फेब्रुवारी रोजी सन्मुखराव कुटुंबाच्या राहत्या घरी घडली. घटनेनं लातूर परिसरात खळबळ उडाली आहे. मूळचे अहमदपूर तालुक्यातील रहिवासी असलेले कृष्णकुमार सन्मुखराव हे आयकर विभागात अधिकारी म्हणून कार्यरत होते. त्यांनी लातूर शहराजवळील खोपेगाव शिवारात प्लॉट घेऊन नुकतेच घर बांधलं होतं. आज दुपारी ते घरी असताना त्यांचा मुलगा शंतनू सन्मुखराव याने घरगुती वादातून अचानक वडिलांच्या पोटात चाकू खुपसल्याची प्राथमिक माहिती आहे. या हल्ल्यात कृष्णकुमार सन्मुखराव हे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच लातूर ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला असून या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. वडिलांच्या खुनामागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बुधवारी त्याला न्यायालयात हजर करण्यात येईल. या खून प्रकरणाची पोलीस चौकशी करत असून चौकशीत खुनाचं कारण स्पष्ट होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.